एमआयएमचा राष्ट्रवादी (शरद पवार गट) नगराध्यक्ष उमेदवाराला जाहीर पाठिंबा. वणीचे राजकीय समीकरण बदलले. पत्रकार परिषदेत आरोपांची सरबत्ती, पदाधिकाऱ्यांच्या भूमिकेवर निर्माण झाले प्रश्नचिन्ह. यवतमाळ जिल्ह्यातील वणी नगर परिषदेच्या निवडणुकीत मोठ्या राजकीय घडामोडीला सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला एमआयएम पक्षाने जाहीर पाठिंबा दिल्याने वणीचे राजकीय समीकरण पूर्णपणे बदलले आहे. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाची नवी लहर निर्माण झाली आहे. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी अशा घोषणांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचे वातावरण पत्रकार परिषदेत उसळून वाहिले. ही पत्रकार परिषद 21 नोव्हेंबर रोजी वसंत जिनिंग परिसरातील स्व नानासाहेब गोहकार सभागृहात पार पडली. दरम्यान, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी एका विशिष्ट पक्षाला लक्ष्य केल्याच्या आरोपांवरून शहरात जोरदार चर्चा रंगल्या आहेत. या संदर्भात पत्रकारांनी कडवे प्रश्न विचारत पत्रकार परिषदेला उत्स्फूर्त वळण दिले.
या नगरपालिका निवडणुका 2025मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच नगरसेवकांसाठी 11 उमेदवार आम्ही विविध प्रभागामध्ये रिंगणात उतरवले आहे. त्याच पद्धतीने एमआयएमने देखील त्यांचे नगरसेवक पदासाठी उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. त्यांच्याकडे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोणीही नाही, आमच्याकडे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे आणि या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी एमआयएम या पार्टीकडून आम्हाला समर्थन मिळाले आहे. त्यामुळे या पत्रकार परिषदेचे आपण आयोजन केलेले आहे. सौ काजल शेख इस्माईल शेख राजगडकर या महिला नगराध्यक्ष पदासाठी आम्ही रिंगणात उतरवले आहेत आणि हा पाठिंबा नगराध्यक्ष पदासाठी आम्हाला एमआयएम पार्टीने दिलेला आहे. त्याचबरोबर आम्ही देखील प्रभाग 9मध्ये प्रभाग 9 ब कोण साकिब अहमद यांना देखील आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे.
आप सभी को बताते हुए बहुत खुशी की बात है कि वणी नगर परिषद की चुनावों में एमआईएम ने अपने 4 उम्मीदवार मैदान में उतारी है, जिसमें मेरे बड़े भाई साकिब भाई, रेहान भाई, मैं और हमारे एक खाला, हम 4 उम्मीदवार हैं। और हम सभी ने पार्टी के पदाधिकारियों ने मिलकर यह फैसला लिया कि नगर अध्यक्ष के तौर पर पार्टी में और एक उम्मीदवारों में कैसी छवि होनी चाहिए, तो हम लोगों का मानना ऐसा आया कि वनी शहर के अंदर में नगर अध्यक्ष कैसा हो, तो मेरे ख्याल में सामान्य लोगों को और सामान्य लोगों की समस्याओं को अपनी समस्या समझने वाला उम्मीदवार नगर अध्यक्ष चुन के जाना चाहिए नगर अध्यक्ष में. और मेरे ख्याल से वनी शहर में किसी भी पार्टी के पास में ऐसा नगर अध्यक्ष का उम्मीदवार नहीं होगा जिस तरीके से नगर अध्यक्ष का उम्मीदवार राष्ट्रवादी शरद पवार के पास में है. एमआईएम के प्रदेश के पदाधिकारियों और विदर्भ के पदाधिकारियों से बातचीत की और उसके बाद मैंने राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद पवार गट से गठबंधन के लिए ये आपको सामान्य रूप से मैं ऐलान कर रहा हूं कि हमने इस नगर परिषद चुनाव के लिए राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद चंद्र पवार से एमआईएम ने पूरी ताकत से गठबंधन के साथ में है और लड़ेंगी और काजल शेख के लिए काजल शेख को आने वाले नगर परिषद के अंदर में नगर अध्यक्ष चुन के लाएंगी. ये हमारी पूरी ताकत है.
पर हिंदू मुस्लिम को अलग करना चाहते हैं, जो लोग अलग करना चाहते हैं, हम सोचते हैं कि हिंदू मुस्लिम एक हो जाए.
मग आता तुम्ही भाजपला रोखू शकणार का?
बिलकुल.
पूर्णपणे भाजपला रोखणार आम्ही, पूर्णपणे.
पूर्णपणे रोखणार, पूर्णपणे भाजपला रोखणार, ताकदीनं रोखणार. भाजपचा जो उमेदवार आहे तो जनसंपर्क, त्यांचा कोणताही जनसंपर्क नसलेला उमेदवार आहे. कोणत्याही सामाजिक कार्यात त्यांनी सक्रिय नाही, कोणत्याही राजकीय कार्यात सक्रिय नाही. आणि अशा उमेदवाराला जर ते उमेदवारी देऊन जर नुसते पक्षाच्या भरोश्यावर जर आमच्या मानगुटीवर जर बसवत असेल तर आम्ही सहन करणार नाही. आम्ही जनतेतून निवडून देऊ असा उमेदवार की तो जनतेसाठी काम करेल. काजलताई ह्या जिल्हाध्यक्षा होत्या आणि त्यांनी सर्वसामान्य माणसासाठी देखील काम केलेलं आहे, कार्य केलं आहे. त्यांचं कार्य मोठं आहे, म्हणून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार घोषित केले आणि त्यांना बी फॉर्म देऊन त्यांना अधिकृत उमेदवार केलेला आहे.
10 वर्ष त्यांना, 10 वर्ष काँग्रेसमध्ये त्यांना सामान्य कार्यकर्ता सारखा काम केला काँग्रेसमध्ये. जेव्हा त्यांची वेळ आली, ST महिला राखीव नगराध्यक्षच्या उमेदवारीसाठी आला, तर त्याने ठेंगा दाखवला काँग्रेस पार्टीना. काहून असं 10 वर्ष तुम्ही का दरी हे शतरंज उचलणारे दिसताय का? तुम्ही कार्यकर्ता उचलणारे दिसताय का? हे आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय असदुद्दीन ओवैसी साहेब, खासदार प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब यांच्या बोलणार आहे की आम्ही कधीही शतरंजा उचलणार नाही, शतरंजा घालणार नाही, खुर्च्या उचलणार नाही. हे राजकारणमध्ये काँग्रेस आणि BJP आणि शिवसेना ठाकरे गट यांना हेच काम केलं आहे. फक्त मुसलमान समाजाले, अल्पसंख्याक लोकांले, गरीब गुरबा लोकांले, दलित लोकांले फक्त कसं हे वापर करतात. फक्त तुम्हाला चुनाव आला की हे एक होते, काँग्रेस, ठाकरे गट, BJP एक होते आणि हे मुसलमानाचा वापर करतात. पैशाच्या बरोबर तुम्ही निवडणूक लढतात.
भाऊ, मला एक सांगा का सध्या तुम्ही एका BJPच्याच म्हणजे न विरोधात बोलत आहे आणि त्यांचं ते तुम्ही सांगत आहे का आम्ही BJPला कोणत्याच हालतीने येऊ देणार नाही, तर तुमच्या विरोधामध्ये तर उबाठा गटही आहे आणि शिंदे गटही आहे, तर त्यामध्ये तुम्ही त्यांच्या विरोधात का बरं आत्तापर्यंत तुमचं वक्तव्य आलं का नाही?
सत्तेत कोण आहे? सत्तेत कोण आहे?
सत्यात ते असं, पण विरोधामध्ये बी ते निवडणुकीच्या संदर्भामध्ये सत्या निवडणुकीमध्ये
सत्तेत कोण आहे? बोलू ना आम्ही बोलण्याच्या वेळेस सत्तेत कोण आहे? 10 वर्ष झालं इथे भाजपचे आमदार होते आणि 5 वर्ष, मागचे 5 वर्ष नगराध्यक्ष भाजपचे होते.
दिलीप भाऊ निवडणूक चालू आहे आता.
त्यांनी जो विकास म्हणून दाखवला जाते, मग आम्ही बोलायचं कोणाच्या भरोशावर?
नाही नाही भाऊ, मला एक सांगा, आता सध्या निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवार उभा आहे, हा आपला समोरचा शत्रू दिसत आहे, पक्षाचा कोणताही पक्षाचा असो, पण यामध्ये तुम्ही BJPचं एक म्हणजे अजेंडा घेऊन चाललेलं आहे, म्हणजे तुमच्यावर स्वतःवर एक आरोप आहे का तुम्ही BJPचा अजेंडा घेऊन चाललेला आहे का त्याच्याच विरोधात तुम्ही चालू आहे?
हो,
उबाठा गट आहे, त्याच्या शिंदे गट आहे, याबद्दल तुम्ही का नाही बोलत बा?
तुम्हाला असं कोण सांगितलं? तुम्हाला
जे काही असं नाही नाही
नाही, शिंदे गटही सरकारमध्ये आहे ना?
तुम्ही पत्रकार म्हणून पत्रकारांची भाषा घ्या आणि तुम्ही पक्षाची भाषा का घेता?
नाही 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 पक्षपात नाही म्हणून तुम्ही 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 तुम्ही
नाही नाही, शिंदे गटही सरकारमध्ये आहे ना?
शिंदे गट कोण नाही म्हणताय?
तुम्ही एक शब्द अजूनपर्यंत महाविकास आघाडीच्या संदर्भात एकही शब्द बोललेला नाही आहे.
आता बोलू.
हां बोला.
महाविकास आघाडीने आमचा घात केला आणि
हां
यापूर्वी बोललो ना आम्ही, यापूर्वी तुम्हाला बोललो यापूर्वी आम्ही.
यापूर्वी आम्ही बोललो, यापूर्वी आम्ही बोललो की महाविकास आघाडीकडून काँग्रेसने आमचा घात केला, काँग्रेसने आमचा विश्वासघात केला, म्हणून ही आम्ही स्वतंत्रपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वणी शहर नगरपंचायत नगर परिषद निवडणुकीमध्ये स्वतंत्र लढणार. या अगोदर आम्ही तुमच्याशी बोललो आहे, यानंतर पुन्हा काय बोलायला पाहिजे?
तर येत्या काळीमध्ये जे काही निवडणूक होणार आहे, पुढच्या जे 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 काही पक्ष राहणार आहे हे तुमच्या त्या विरोधातच तुम्ही तुमची चळवळी
जेव्हा की आमचा स्वतंत्र उमेदवार आहे तर सगळे जे आमचे पक्ष आहे विरोधातले ते सगळे आमच्या विरोधातच आहे. हे समर्थनात आले म्हणूनच आम्ही पाठिंबा घोषित करून राहिला ना, हे समर्थनात आले आहे.
आम्ही त्यांच्या विरोधात हे आहे आणि राहणार आणि त्यांची
काय नाराज?
बीजेपी और उबाठा में कोई फर्क नहीं है.
मानसिकता आमची मानसिकता वेगळी आहे. तौसिफ भाई.
बीजेपी और उबाठा में कोई फर्क नहीं है. जैसे बीजेपी मुसलमानों को तरास देती है, वैसे संजय देरकर को मुसलमानों ने चुनकर लाया था. संजू भाऊ देरकर चुन के आते ही पहला काम उनका था कि मुसलमानों को आगे बढ़ाना. संजू भाऊ चुनकर आए और सबसे पहले बिरयानी के होटल पर रेड डाल रहे. क्या फर्क है और बीजेपी और संजू भाऊ में? इसी के विरोध में हमने यहाँ आज इनसे गठबंधन कराया और हमारी काजल ताई को हम नगर अध्यक्ष बनाकर भेजेंगे नगर परिषद.
नगर परिषद जीतेंगे.
ताल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये कोणी ताल्या वाजू नये. शरद पवार आणि MIMच्या पत्रकार परिषदमध्ये मी सर्व पत्रकारांचे मनपूर्वक स्वागत करतो.